पासून सात मैल दूर असलेल्या मुघलसराई या छोट्या रेल्वे गावात झाला. त्यांचे संपूर्ण नाव लाल बहादूर श्रीवास्तव असे होते. त्यांच्या वडिलांचे नाव शरद प्रसाद श्रीवास्तव तर आईचे नाव रामदुलारी देवी असे होते.
त्या महात्मा गांधींचा हत्या नथुराम गोडसे यांनी एको एकोणावीसशे अठ्ठेचाळीस रोजी त्यांचे प्राण स्वातंत्र्य के केले भारत माता, ते गांधी फार महान. सामान्य व्यासपीठ आणि वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझे मित्र आणि
आज दोन ऑक्टोबर महात्मा गांधी यांची जयंती आणि ही जी जयंती आहे, त्यांचा जो जन्मदिवस आहे, हा एक राष्ट्रीय सण म्हणून साजरा केला जातो. तसेच आंतरराष्ट्रीय अहिंसा दिन म्हणून देखील हा दिवस साजरा केला जातो. साबरमती के संत तूने कर दिया कमाल. धन्यवाद.
विचारमंच, उपस्थित सर्व मान्यवर, शिक्षक, शिक्षिका, शिक्षक. इतिहासाच्या पुस्तकामध्ये एक चित्र होतं. एक अतिशय किरकोळ शरीरयष्टीचा माणूस हातामध्ये असं काहीतरी उभा असा हात धरलेला आहे आणि खाली लिहिलेलं होतं, उचललेस तू मीठ मुठभर, साम्राज्याचा खचला पाया. त्या चित्रांमधून त्या काळच्या विद्यार्थ्यांना गांधींबद्दल एका दोन ओळीमध्ये त्यांचं जीवन परिचय त्या ओळीमधून आम्हाला मिळाला.
व्यासपीठावर विराजमान शाळेचे मुख्याध्यापक श्री एन एस पाटील सर, प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका सौ निर्मला तिवारी, शाळेचे ज्येष्ठ शिक्षक राजेश शिरसाट सर व आजचा कार्यक्रम लालबहादूर शास्त्री व महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्त आपण या ठिकाणी एकत्र आलो. त्यांच्या प्रतिमेस अभिवादन करून मी या विचारमंचाच्या पुढच्या मुद्द्याकडे वळतो. जय महाराष्ट्र.
प्रदर्शनाचे. नमस्कार. सर्वप्रथम माझे नाव वसुंधरा सुशील जगताप. मी इयत्ता आठवी अ मध्ये शिकते. आजच्या कार्यक्रमाच्या आभार प्रदर्शनाची संधी दिल्याबद्दल मी आयोजकांचे आभार मानते.